मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन नक्की दाबा जेणेकरून दरुन नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्या जागो दर तुमच्यापर्यंत या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात निवडणूक का आयोग व पोलीस प्रशासन सज्ज झाले आहेत व ठिकठिकाणी थीक नाकेबंदी व चेक नाके लावण्यात आले तथा रहदारी करणाऱ्या प्रत्येक वाहतुकीवर पोलीस प्रशासनाची करडी नजर असून गाड्यांची कसून तपासणी केली जात आहे पण मात्र या निवडणुकीच्या काळात थेट बँकिंगद्वारे इलेक्शनसाठी कोट्यावधीची फंडिंग केली जात असल्याचे भाजपाचे किरीट सोमय्या यांनी बोलून दाखवले माखेत कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाले असल्याचे उघडकीस आले दरम्यान ज्यांच्या नावाने हा कोट्यावधीचा गैरव्यवहार करून ज्यांना फसवल जात आहे त्या तक्रारदारांनी किरीट सोमय्या यांची भेट घेऊन त्यांना लेखी निवेदन दिले असून दरम्यान हा सर्व पैसा वोट जिहाद जिहादसाठी मालेगावला देशभरातल्या नऊ राज्यांमधून फंडिंग झाल्याचा दावा करत किरीट सोमय्या यांनी या प्रकरणाची देशाचे गृहमंत्री अमित शहा व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली असल्याचे सांगत लवकरच पूर्ण तपास करून या मागचा मास्टर माइंड कोण त्या मागचा लवकरच पर्दाफाश करणार असल्याचे सोमया यांनी सांगितले यावेळी मात्र हा पैसा कोणाचे काम करण्यासाठी आला होता का मग कोणाचे काम तमाम करण्यासाठी आला होता हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही माननीय डॉक्टर किरीटजी सोमय्या साहेब विषय सिराज अहमद हारून मेहमत राहणार सर्वे नंबर दोनशे पंधरा अकलिक दोन प्लॉट नंबर एकोणतीस मोहल्ला नगर उस्मानाबाद मालेगाव स्वय सायकूलजवळ ह्या जिहादी वृत्तीच्या व्यक्तीने आम्हाला नोकरीचे आमिष देऊन आमच्या नावाने नाशिक मर्चंट बँक बँक ऑफ महाराष्ट्र मालेगाव शाखा मालेगाव माले येथे आमचे बोगस अकाउंट तयार करून परस्पर कोट्यवधी रुपयांचा अपहार भ्रष्टाचार करून आमची फसवणूक केल्याबाबत अर्जदार कुमार जयेश लोटन मिसाळ व इतर महोदय वरील विषयान्वये सिराज अहमद अरुण मेहमद रनर मालेगाव यांनी मला व माझे इतर मित्रांना मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नोकरीस लावून देतो असे आमिष देऊन महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्या पार्श्वभूमीवर नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड मालेगाव शाखा या बँकेत आणि बँक ऑफ महाराष्ट्र मालेगाव शाखा येथे आमच्याकडून आधार कार्ड पॅन कार्ड व फोटो घेऊन व आमचे बोगस खाते उघडून आम्हाला विश्वासात न घेता व आमच्या खात्यावर शेकडो कोट्यावधींचे रुपयांचे व्यवहार करून अपहार केला आहे भ्रष्टाचार केला आहे तरी आम्हाला न्याय मिळावा अशी आमची सर्वांची नम्र विनंती आपले नम्र अर्जदारांच्या सह्याब जयेश लोटन मिसाळ गणेश लोटन मिसाळ धनराज देविदास बच्चाव प्रतीक पोपट जाधव ललित नानाजी मोरे मनोज गोरख मिसाळ राजेंद्र नव नौ, नवकुमार बिंद आणि इतर आमचे पाच मित्र यांच्यासह आम्ही आदरणीय किरीटजी सुमय्या यांना हे निवेदन सादर करीत आहोत पहिल्याच्या दिवशी एक आरोग्य फसवणूक झालेले कोट्यावधीची आज तुम्ही मला भेट दिली का तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणते मी आरोप करत नाही कधी ने गुन्दारुना घोटाता एफ आई आर है ईडी इनकम टैक्स विभाग निव आयुक्त सी बी आई राज्य सरकार इकोनॉमिक ऑफेंस विंग कंपनी मंत्रालय रिजर्व बैंक यानी चौकशी चूं के लिए निवडणूक केली फक्त बावीस दिवसाचा अंतरात सव्वा ते कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या नऊ राज्याचा ते ब्रांचीत बँक ब्रांचीत मधून छोट्या छोट्या लोकांचा खात्यात जमा झाले ज्यांनी आयुष्यात तरी त्यांच्या बँकेत दोन पाच दहा हजाराचा व्यवहार बघितल्याने त्यांचा खात्यात दहा दहा पंधरा वीस वीस कोटीचा व्यवहार हे पैसे अवघ्या चार दिवसात काढून देण्यात आले आणि हवाला ट्रान्झॅक्शन महाराष्ट्रा अनेक शहरात मुंबई पुणे नाशिक नागपूर येथे जवळजवळ एकशे दहा कोटी पाठवण्यात आले आणि हे सगळे उद्योग धंदे करणारा हिराज मोहम्मद हारून मेमन या व्यक्तीच मी दुकान आणि त्याची माहिती घेतली कि ज्याचे ऐपत पाच दहा कोटीचे नाही तो या लोकांचे या तक्रारदार जे बारा तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली तर हे मत काम नाही आहे काम नाही सिराज हा एक प्यादा आहे एजंट आहे कारण की देशभरातील नऊ राज्यात दोन ते ते दोन गावात ना बावीस ते क्रेडिट एंट्री एकशे दहा कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी मोहित बोट करणाऱ्या संस्थांना नेत्यांना लोकांना ने, पाठवणं तेवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे म्हणून मी प्रत्यक्षात आज नावला आलो आहे माझी गृहमंत्री मान्य अमित शाहजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ती गेले चार दिवस मी चर्चा करीत आहे पाठपुरावा करीत आहेत याचा मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठ माया हा पैसा निवडणुकीत वोट वीआरसाठी वापरला जाणार जात आहे हा पैसा आला कुठून गेला कुठे याचा तपासात गती आणली पाहिजे आणि मला विश्वास आहे की सगळ्यात संस्था मिळून याचा माझा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार सर काय मागणी कराल तुम्ही एक निर्दोष बारा लोक हो तर मी पोलिस पासून इन्कम टॅक्स पासून सीबीआय असो ईडी असो रिझर्व बँक ऑफ इंडिया असतो महाराष्ट्र पोलिस चा आर्थिक गुन्हे विभाग या सगळ्यांना प्रार्थना करतोय या गरिबांना फसवण्याचा पाप त्या फिरात मी तर केलं पण नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक तर मालेगाव शाखेच्या अधिकारी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्रचा इथला जो अधिकारी आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि या गटाचे सहभागी आहे या गरीबांना जेलमध्ये टाकण्याचा ता सिराजचा आणि सिराजचा मागे जी अदृश्य शक्ती आहे तर या निर्दोषांवर जे चौकशी विचारपूस करायची करा, करा। परंतु मूळ पुत्रधार आणि हे जे सव्वाचे कोटी हे तर सव्वाचे कोटी पकडले गेले असे आणखीन पण झालं असेल तर त्या सगळ्यात ती चौकशी ताबडतोब महाराष्ट्र सरकारने ता देशातल्या सगळ्यात इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीची मदत द्यावी आणि आता तोड घ्यावा जिहाद जिहाद याचं कनेक्शन कसं असेल कसं असेल पूर्वी मी असं कधी ट्रान्झॅक्शन कधी ऐकलं नाही कधीच नाही ऐकलं तुमच्यापैकी पण ऐकलेलं नाही हे सगळं ऑक्टोबर महिन्यात झालं निवडणूक बॅकग्राऊंडवर झालं हा पैसा जसा आला आणि तसा गेला मी जसं सांगितलं तिला बरोबर मोहीम ठाण आहे आणखीन एक कोणतरी आहेत आणि मालेगाव तर बोट जी तर केंद्र आहे तर त्यामुळे हा पैसा तिथे गेला या हवाला गेलेला आहे हे मी माहिती देऊ इच्छितो नाही ह्याची काय क्षमता आणि म्हणून हा पैसा गेला निवडणुकीचा काळात निवडणुकीत वापरला झालेला आहे आणि त्याने तीव्र गतीने चौकशी झाली किती बँकेत ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि इतर पण याच्यात सामील आहे का कसं आहे यात मी तुम्हाला सांगतो उत्तर प्रदेश ता मध्य प्रदेश ओडिस्सा पश्चिम बंगाल हरियाणा हिमाचल प्रदेश गुजरात या इथून हे बघा मी सांगतो हे हकीकत आहे खरं आहे पण याच्या व्यतिरिक्त पण असेल म्हणजे आपल्या सगळ्यांचा तपास अवघ्या चार दिवसात सात नोव्हेंबर रात्री एफ आय आर झाली आहे पण इथपर्यंतची माहिती मिळाली दोन स्टे ब्रांची आता आता येतो फक्त मोठं शहर असेल तर एका शहरातले दोन चार ब्रांच होते पण याचा अर्थ असा झाला ना दोन ते ब्रांचेस मध्ये किमान शंभर शहर होते जवळजवळ अडीच ते तीन हजार क्रेडिट आले आहेत बँकांकडे आणि हे तर परत मी सांगतो ह्याची जर माहिती यांना थोडीफार कळली सिराजनी यांना सांगितलं होतं की नाशिक मर्चंटमध्ये खातं उघडणार बँक ऑफ महाराष्ट्रात तर तिला ती स्वतः फोरचोरी करून डायरेक्ट खाता उघडलं हे आणखी बँक ऑफ बरोडा बँक ऑफ इंडिया बाकी कॉपरेटिव्ह मध्ये खाता उघडला असेल की नाही म्हणून हे प्रकरण भयंकर मोठं आहे ही तर जे सिद्ध झालेली माहिती मी आपल्याला दिली इथून एकोणपन्नास कोटीचा आम्हाला डायरेक्ट मुंबई गेला पन्नास कोटीचा डायरेक्ट गुजरातमध्ये गेला आपण म्हटले की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालं बरोबर आहे तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगावच्या काही नेत्यांचा हस्तक्षेप असू शकतो का आता जी माहिती आपण जे मी दिली आहे मी हे सांगितलं ही माहिती हंड्रेड पर्सेंट खरी आहे पण ही अपूर्ण आहे कारण की तीन चार दुखतात आणि अजून तर फक्त पोलीस करत आहेत आता ईडी सीबीआय रिझर्व्ह बँक हे सगळे आणि दोन चार बँकांना जरा सरळ केले ना आणखी माहिती बाहेर सर निमित्त सर पण